नोकर भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी अपडेट आहे ती थोडी वेगळी आहे मित्रांनो, ही अपडेट आपण सविस्तर बघणार आहोत. तर बघा, लोकसभा निवडणुकीत धक्का देणाऱ्या राज्यात खटाखट निघाली नोकर भरती. तर बघा, नोकर भरतीविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, बिहार हरियाणामध्ये शहाण्णव हजार पदांची भरती करण्याची घोषणा केलेली आहे आणि तिथं तुम्ही बघू शकता की युपीत ही दोन लाख पदेही रिक्त आहेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर बघा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर भाजप सरकारला मोठ्या प्रकारे धक्का बसल्याने हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे. तर लोकसभा निवडणुकीत रोजगार आणि महागाई हे मोठे मुद्दे होते, तर त्याचा परिणाम निकालावरही झाला. विशेष उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, झारखंड या राज्यांमध्ये परिणाम झाला. यामुळेच निवडणूक निकालानंतर तीन राज्यांची सरकारी बघा सरकारी पदांवर भरती जाहीर केली आहे. शनिवारी हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी पन्नास हजार पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. बघा तुम्ही. आणि कर्मचारी निवड आयोगाच्या नवीन अध्यक्षांच्या शपथविधीसाठी समारंभात सैनी बोलत होते. तर सैनी यांनी सरकारी नोकऱ्यांसाठी पारदर्शक भरती पद्धती सुरू ठेवण्यावर भर दिला आहे. गुरुवारी बिहार राज्य सरकारने आरोग्य विभागातील पंचेचाळीस हजार पदे रिक्त आहे भरण्याची घोषणा आरोग्यमंत्री मंगल पांडे यांनी केली. तर बघा मित्रांनो, आणि राजस्थान सरकार सन्मान निधीत दोन हजारांची वाढ भरती पूर्ण करू व राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी शनिवारी पी एम किसान सन्मान निधीत दोन हजारांची वाढ केली. राज्यातील एक्केचाळीस हजार पदांवर सुरू असलेली भरती पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. तर बघा मित्रांनो, युपीत ही दोन लाख पदे रिक्त आहेत आणि ते भरण्याचे निर्देश तात्काळ दिले. तर बघा मित्रांनो, एवढ्या दिवसांपासून ही पदं दाखवत नव्हतं, रिक्त नव्हती, तर आता निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर लगेच त्यांनी पाऊल उचललेलं आहे. युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी रिक्त सरकारी पदांची माहिती भरती आयोगाकडे पाठवून ती भरण्याचे निर्देश दिले. निवडणुकीपूर्वी पेपर फुटीमुळे पोलिसांच्या साठ हजार पदांसाठी भरती रद्द करण्यात आली होती आणि या भरतीमध्ये एकोणपन्नास लाख उमेदवारांचा समावेश आहे. तर राज्यात विविध विभागांमध्ये सुमारे दोन लाख पदे रिक्त आहेत. शनिवारी मुख्यमंत्री सॉल्वर सॉन्ग सॉरी मित्रांनो सॉल्वर गँग आणि पेपर फुटीला तोंड देण्यासाठी नवा कायदा आणण्याची घोषणा केलेली आहे. तर बघा मित्रांनो, निवडणुकीत मोठ्या प्रमाणात अपयश आल्यानंतर आता फटाफट जी यंत्रणा आहे, शासनाची यंत्रणा कामाला लागलेली आहे. तेव्हापासून हे कुठे गेले होते मित्रांनो, हा एक प्रश्न आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, अपयश आल्यानंतरच कोणी पण लवकरात लवकर पाऊल उचलतात, तर आपल्याला हे दिसून येत आहे.
तर मित्रांनो बघा, आता एवढ्या राज्यांमध्ये एवढी पदांची घोषणा केली आहे, पण महाराष्ट्रात का नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रामध्ये पण मित्रांनो पंच्याहत्तर हजार पदांची भरती त्यांनी नोकर भरतीची जाहीर केली होती. त्यामध्ये फक्त त्यांनी अठरा हजार पदांची भरती केलेली आहे आणि बाकीची कुठे गेली भरती सर्व वगैरे, ठीक आहे. त्यामुळे बघा हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि सर्व उमेदवारांसाठी ही एकदम म्हणजे मित्रांनो सर्वांसाठी ही प्रश्न, सर्वांचा हा प्रश्न आहे. त्यामुळे लवकरात लवकर आता त्यांनी पण घोषणा करावी महाराष्ट्र सरकारमध्ये जास्तीत जास्त पदे भरण्याची. तर बघा मित्रांनो, एवढंच सांगतो मी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.